हे जे Vihar आहे त्या प्रत्येक विहाराच्या दरवाजाच्या प्रवेशद्वाराला आपल्याला पिंपळ पानाच्या आकाराचं कोरीवकाम पाहायला मिळत आहे. हे जर या ठिकाणी जर बघितलं तर हे वेदिका पट्टी बाहेरून कोरण्यात आलेली आहे. हे देखील आपल्याला इथे बाहेरच्या भिंतीवरती आपल्याला कोरीवकाम पाहायला मिळतं, नक्षीकाम पाहायला मिळतं. या प्रत्येक ठिकाणी आपल्याला हा जे फूल दिसतंय, हा एक फूल आहे, हा एक फूल आहे. इथे बाजूला जे फूल बघतोय या फुलाची जी पाकळी आहे आणि या फुलाची पाकळी आहे यांनी एकच कोरलेली आहे. म्हणजे बघताना आपण जे आपल्याला जे एक, एक फूल दिसतंय पण त्यांच्या पाकळ्या ज्या आहेत त्या एकमेकांना जॉईंट आहेत. हे जे कोरीवकाम आहे हेच सांगत आहे या बौद्ध लेणीवरतील जे बौद्ध भिक्षू आहेत त्यांनी एकत्र कसं राहिलं पाहिजे याचं हे कोरीवकाम इथे दर्शवलेलं आहे. हे जे कोरीवकाम जर आपण पाहिलं, हे बौद्ध भिक्षूंना त्यांच्या जवळचे भिक्षापात्र असेल, त्यांचं चिवर असेल, त्यांच्या जवळचे जे वस्तू असतील, पुस्तकं असतील ते ठेवण्यासाठी ही जागा इथे कोरण्यात आलेली आहे. या ठिकाणी लाकूड असावा, या लाकडाला दरवाजा असावा. हा दरवाजा पॅक करण्यासाठी इथे खाली एक आपल्याला कोरीवकाम दिसतंय. म्हणजे हा दरवाजा, आतील दरवाजा लॉक करण्यासाठी हा लाकूड इथे लावलं जात होतं. इथे जर बघितलं, इथे देखील आपल्याला कोरीवकाम पाहायला मिळतं. हे बघा, या ठिकाणी ते लाकडाची कडी इथे येत असणार आणि हे इथे पॅक होत असणार. हे लहान आकाराचं भिक्षू निवासस्थान आपल्याला पाहायला मिळत आहे. हे इथे दोन्ही साईडला दगडी आसन कोरण्यात आलेलं आहे. येथील जर तुम्ही कोरीवकाम जर पाहिलं, बौद्ध धर्मातील साहित्य असतील, पुस्तकं असतील, जे ज्ञान वगैरे असेल ते लिखित असेल, ते ठेवण्यासाठी, ते लपवण्यासाठी जागा इथे कोरण्यात आलेली आहे. येथील देखील भिक्षू निवासस्थान पाहिलं तर हे वेगळ्या प्रकारचं आहे. इथे दगडी आसन पाहायला मिळत आहे दोन्ही साईडला. हे जर कोरीवकाम जर पाहिलं, या साईडून पूर्ण पोकळ आहे. हे बघा, या साईडून पोकळ आहे. हे बघा, हे वरून बघू शकता हे कशा प्रकारे हे कोरीवकाम झालेलं आहे. हे दोन आसन पाहिल्यानंतर असं वाटतं या भिक्षू निवासस्थानामध्ये दोन भिक्खू राहत असावे आणि ज्या ठिकाणी एक आसन आहे त्या ठिकाणी एक बौद्ध भिक्षू राहत असावे असा आपला अंदाज आहे.